उत्तर आयुक्तांच्या उत्तराची काय आम्ही बघणार नाही का आयुक्त किंवा तिथे समोर बसलेले अधिकारी ते शासनाचे प्रतिनिधी आहेत शासनाचा प्रभाग रचनेवर प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे प्रभाग रचना ही नागरिकांना न्याय देण्यासाठी नाही तर राजकीय पक्षांच्या सोयीसाठी बनवलेली प्रभाग रचना करताना निवडणुका हा जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्याचा केंद्रबिंदू हा जनता म्हणजे नागरिक मानला गेला ना पाहिजे तुम्हाला नगरसेवक नाही बनवायचे तर प्रभाग रचनेद्वारे जनहितासाठी करण्यात येणाऱ्या कामांची सोयीसुविधा कशा नागरिकांना उपलब्ध होतील याच्यासाठी प्रभाग रचना केली जाते पण ह्या प्रभाग रचनेमध्ये जे मूळ ज्याला प्रगणक गट म्हणतात की ज्याद्वारे लोकसंख्या निश्चित केली जाते ती आम्ही मागायला गेलो असतो ज्याच्या आधारावरती प्रभाग रचना झाली आहे ते देण्यासच नाकार दिला जर प्रभ ते प्रगणक गट जर समजले नाही तर कसं काय होणार दुसरी गोष्ट ठाणे शहरामध्ये वॉर्ड बनवताना एक सूट देण्यात आलेली की तुम्ही दहा टक्के जास्त म्हणजे जर तुम्ही पकडलं तर तुम्ही नव्वदचा एक नगरसेवक करू शकता किंवा एकशे दहाचा एक नगरसेवक करू शकता पण ह्याच्यामध्ये मी हे पत्र दिलेलं आहे ह्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की ठाणे शहरामध्ये बनवत असताना सगळीकडे नव्वद टक्क्याच्या जवळपास नगरसेवक आणून ठेवले म्हणजे लोकसंख्या आणि तेच कळव्याच्या पुढे गेलं की जिथे साधारण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान होतं तिथे मात्र एकशे दहा टक्के पार नियम म्हणून एकशे अकरा टक्केसुद्धा म लोकसंख्या धरलेली आहे त्यामुळे ह्या पूर्ण प्रक्रिया ही राजकीय सुडबुद्धीनी राजकीय अभिनिवेशाने बनवण्यात आलेली आहे जो कॉमन न्याय धरला जातो की निवडणुका या फ्री फेअर ट्रान्सपरंट झाल्या पाहिजेत हा कुठेही प्रभाग रचनेत दिसत नाही की सूरी करें। ही प्रभाग रचना ही वोट चोरीपेक्षा भयंकर आहे ही नगरसेवक चोरी करण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे आधीच नगरसेवक चोरण्याचे प्रकार किती चालू आहेत ठाण्यामध्ये आपल्याला माहितीच आहे त्यात काही वेगळं सांगायला नको पण आता मात्र प्रशासनाला निवडणूक आयोगाला हाताशी धरून प्रभाग रचनेच्या माध्यमातून आपली राजकीय सोय करण्यासाठी म्हणून ही प्रभाग रचना केलेली आहे असं आज सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुख लोकांनी सांगितलेलं आहे आमचा हे पूर्ण प्रभाग रचनेलाच आक्षेप आहे तसंच प्रभाग रचना जाहीर झाली आक्षेप मागव त्या दिवसात होते गणपती लोकांनी आक्षेप कधी घ्यायचे म्हणजे लोक गावाला गेली होती ती काल काल प्रभाग लोक गावावरनं आलेली आहेत तर आक्षेप घेण्यासाठी अभ्यास करावा लागतो जर तुम्ही वॉर्ड बनवला कसा हीच माहिती द्यायला तयार नाही तर मग आक्षेप कशावर घ्यायचे त्याच्यामुळे आम्ही असो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शिवसेना असो मनसे असो काँग्रेस आहेत सगळे म्हणजे सगळे प्रमुख राजकीय पक्षांनी भूमिका घेतलेली आहे की ठाण्यातली प्रभाग रचना ही एका राजकीय पक्षाच्या नेतृत्वाने प्रशासनाला हताशी धरून केलेली प्रभाग रचना आहे आणि त्याच्यावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे कारण का ठाणेकरांच्या हिताच्या विरोधात सर संजय शेट्टी देखील या संपूर्ण बैठकीला होत्या आपण विश्वास व्यक्त केला संजय शेट्टींना संपूर्ण ठाणे मागणी असं मी ठाणे शेट्टींना साधा प्रश्न विचारतो की येऊर गावाला येऊर डोंगरावर आहे पाडा म्हणजे टिकोजिनी वाडीचा भाग जोडण्यात आलेला आहे येऊर आणि वाडी वाडीवर जाणार कसे सारा डोंगर चढून सा म्हणजे त्यांना माहितीये पाडा कुठे हे पण संजय शेट्टींना माहितीये आणि येऊर गाव कुठे ते पण त्यांना माहिती आहे कसं जाणार कोलशेद गाव एक गाव त्याचे दोन तुकडे कोळीवाडा कोळीवाडा ठाण्यातला कोळीवाडा एक गाव दोन तुकडे सिद्धार्थ नगर मागासवर्गीय वॉर्ड त्याच्या मागास वर्गीयांमध्ये दोन तुकडे म्हणजे मागास वर्गीयांनाही न्याय मिळू नये म्हणून प्रभाग रचना करता तुम्ही प्रभाग रचना करत असताना सामाजिक समतोल साधला गेला पाहिजे हा एक संविधानाने दिलेला नियम आहे ही सामाजिक समतोल न राखता तुम्ही एस सी एस टी चे पण वॉर्ड म्हणजे आपल्याला सोयीचं कसं होईल यासाठी प्रशासनाने राजकीय पक्षाला मदत केली दोन कोळीवाडी झाले त्या ठिकाणी पण माहिती मुंबईमध्ये कोळी जसं मुंबईमध्ये मध्ये ना गावठाणाचा वेगळा एफ एस आय तो द्या ना ठाण्यातल्या गावठाणाला एवढंच जर तुम्हाला प्रेम आलंय की चार वॉर्ड आम्ही एका कोळीवाड्यात नेलेत तर मग त्यांना एफ एस आय पण द्या ना एक गाव तोडतात का कुठलं त्यांची लोकसंख्या काय कोळशेची लोकसंख्या काय वीस हजाराच्या वरती नाही तुमचा वॉर्ड चाळीस हजाराचा आहे कोलशेतला एक नगरसेवक का नाही दिला मग हे फक्त राजकीय सोयीसाठी आणि इतर पक्षांच्या वरती राजकीय सूड उगवण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे आता मी निवेदन तुमच्या हातातच देतोय या निवडणुकीमध्ये निवड गणित दिलेलं आहे की कुठल्या गणिताने तुम्ही चुकलेले आहेत एका वॉर्डात किती सगळं जे जे निवडणूक लोकशंख्येचे निकष जे आहेत ते दिलेले आहेत त्याच्यात वॉर्ड दिलेले आहेत काही वॉर्डमध्ये एकशे अकरा टक्क्याचा वॉर्ड झालेला आहे काही ठिकाणी एकोणनव्वद टक्क्याचा वॉर्ड एकोणनव्वद टक्क्याचा वॉर्ड बनूच शकत नाही तो कायद्यानेच परमिसिबल नाही एकशे अकरा टक्क्याचा वॉर्ड बनूच शकत नाही तो कायद्याने परमिसिबल नाही म्हणजे कायद्याने परमिसिबल नाही ते ठाणे महानगरपालिका करतो आपण मान्य केलं नाही तर तुमची भूमिका काय आमचा आजही न्याय देवतेवर विश्वास आहे भारतीय न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे आम्ही जनतेची लढाई आहे पाणी नाही रस्त्याचं वाटोळ झालेलं आहे कचरा कुठे जात नाहीये वाहतूक कोंडी कोंडी निर्माण झाली आहेत आणि या वॉर्ड रचनेनंतर तर वाटोळ होणार आहे कारण का जर समता नगर मध्ये गटर करायचं असेल तर एकाला जावं लागेल वागळे स्टेट प्रभाग समिती दुसऱ्याला जावं लागेल लोकमान्य नगर प्रभाग आणि तिसऱ्या जावं लागेल नगर मध्ये म्हणजे एका नगरच्या नागरिकाने किती वार्डात जायचं किती प्रभागांमध्ये फिरायचं त्यामुळे कायद्याने जो शब्द वापरला व्यवहार आणि संलग्नता हे दोन्ही शब्द गाळून ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे ओके हिंदी मध्ये Akwai <laughs> ne